स्टील उत्पादन करणारी नामांकित विराज प्रोफाइल या कंपनीवर आयकर विभागाचा छापा. तारापूर औद्योगिक क्षेत्रातील विराज प्रोफाइल या कंपनीच्या कार्यालयावर आयकर विभागाने छापा टाकला आहे. पालघर जिल्ह्यातील तारापूर औद्योगिक क्षेत्रातील विराज प्रोफाइल ही नामांकित स्टील उत्पादन करणारी कंपनी आहे. पहाटे 5 वाजल्यापासूनच या कंपनीच्या कार्यालयावर आयकर विभागाची शोध मोहीम सुरू आहे. कंपनीचे मुख्य कार्यालय आणि इतर परिसराची कसून चौकशी केली जात आहे. या कारवाई दरम्यान कंपनीच्या गेटवर कडक पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला आहे. या छाप्यात आयकर विभागाच्या किती पथकांचा सहभाग आहे, याबाबत सध्या तरी अधिकृत अशी माहिती उपलब्ध झाली नाही. आर्थिक अनियमिततेची चौकशी करण्यात येत असून सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कंपनीचे आर्थिक व्यवहार आणि कर भरणा तपासणीसाठी हा छापा टाकण्यात आल्याचे समोर येत आहे. या कारवाईने तारापूर औद्योगिक परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. इतर छोट्या मोठ्या व्यावसायिकांवरही आयकर विभाग लक्ष ठेवून असून लवकरच अन्य कंपन्यांवरही छापे टाकण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.